Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
संपूर्ण राज्याला हादरवणाऱ्या शालार्थ I D घोटाळ्यात एस I टीकडून वेगाने तपास सुरू आहे. अटकेत असलेल्या नागपूर शिक्षण विभागाच्या माजी उपसंचालक व छत्रपती संभाजीनगर विभागीय शिक्षण मंडळाच्या सचिव वैशाली जामदार तसेच नागपूर विभागीय मंडळाचे अध्यक्ष चिंतामण वंजारी यांच्या सखोल चौकशीतून या घोटाळ्यात आणखी अधिकाऱ्यांची नावे समोर आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान आतापर्यंत या घोटाळ्यात दीडशेहून अधिक शैक्षणिक संस्थांचे कनेक्शन समोर आले आहे. शालार्थ I D घोटाळ्याची व्याप्ती पूर्व विदर्भासोबतच इतर ठिकाणी देखील आहे का, याचा एस I टीकडून तपास सुरू आहे. एका अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार एस I टीने दोन हजार दहा पासूनच्या शालार्थ I D संदर्भात तपास केला. नागपूर जिल्ह्यात जवळपास अकराशे प्रस्ताव तयार झाले होते. मात्र त्यातील केवळ साडेतीनशे शालार्थ आय डीचे प्रस्ताव पडताळणी समितीकडे गेले. त्याची छाननी झाली व ते अधिकृत ठरले. आतापर्यंतच्या तपासात सहाशे एकोणतीस शालार्थ I D bogus असल्याचे आढळून आले. जवळपास दीडशे शिक्षण संस्थांच्या शिक्षकांचे हे I D होते. त्या संस्थांची देखील चौकशी सुरू झाली आहे. अशाच प्रकारच्या शालार्थ व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी घोटाळा बुलढाणा जिल्ह्यातही झालेला असल्याचा अंदाज असून याबाबत शिक्षण अधिकारी कार्यालय बुलढाणा येथे डोणगाव येथील पत्रकार जलीम खा पठाण यांनी या संबंधिताची तक्रार केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील अनेक शाळांमध्ये शिक्षक व शिक्षकेतर भरती बंद असताना शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संस्थांनी भरून त्यांना शालार्थ I D घेऊन वेतन काढलेले आहेत. एवढेच नव्हे तर काही शाळांमध्ये मागील पाच वर्ष भरती दाखवून मागील वर्षीपासून शालार्थ I D घेऊन वेतन काढल्याची चर्चा असून याबाबत भरती बंद असताना शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी भरती करून शासनाला चुना लावण्याचे काम बुलढाणा जिल्ह्यात झाल्याची जोरदार चर्चा असून खरोखर बुलढाणा शिक्षक व शिक्षकेतर भरती व शालार्थ I D तपासणी केल्यास मोठा घोटाळा बाहेर येऊ शकतो, एवढे मात्र नक्की.